आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील दरिबडची लमान तांडा येथील बी एस एफचे शहीद वीर जवान संतोष राठोड यांचे मूळ गावी दरिबडची लमान तांडा येथे पार्थिव अंत्ययात्रा. जत तालुक्यातील लमान तांडा येथील भारतीय सेना बी एस एफमध्ये कार्यरत असलेले शहीद वीर जवान संतोष रामू राठोड यांना कोलकाता येथे आपले कार्य बजावत असताना वीरमरण आले असून अंतिम यात्रेसाठी मूळगावी पार्थिव आणून शासकीय इतमामात त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. अधिक माहिती अशी की जत तालुका लमान तांडा येथील वीर जवान संतोष रामू राठोड हा इसवी सन दोन हजार दहामध्ये लातूर येथे सीमा सुरक्षा दलात बी एस एफ भरती झाले होते. सध्या ते बैरमपूर, पश्चिम बंगाल येथे आपले कर्तव्य बजावताना दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी वीर जवान शहीद झाले. त्यांची सर्व्हिस रिटायर होण्यासाठी तीन वर्ष बाकी असताना शहीद झाले. तेथून पार्थिव गावी दिनांक सात मार्च रोजी आणण्यात आले व त्या जवानाचे पार्थिव अंतिम यात्रा काढण्यात आली. त्यांच्या पश्चात आई भागुबाई राठोड, वडील रामा राठोड व भाऊ भगवंत राठोड, बहिणी दोन अनिता राठोड, सुनीता राठोड, वीर जवान संतोष रामा राठोड यांची पत्नी सुनंदा संतोष राठोड व मुलगी दीड वर्षाची मुलगी असे परिवार एकत्र कुटुंब राहतात. शहीद वीर जवान संतोष राठोड यांना भडाग्नी भाऊ भगवंत राठोड यांनी दिली. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, जत तहसीलदार प्रवीण दानोरकर, अपर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, जत पोलीस ठाण्याचे पी आय संदीप कोळेकर व पथक एकूण अकरा जण, बी एस एफचे अकरा battalion, sub inspector Naveen Kumar Roshan, Bagh camp West Bengal Pune C B Mishra, sub inspector हवालदार डी जे गावडे असे एकूण अकरा अधिकारी यांनी सलामी दिली.
जरा पुढं जरा पुढं साहेब. हां हां हॅलो, हा एवढा.
Sir sir sir.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.